नमस्कार. पानाच्या विड्याचे वेगवेगळे प्रकार आज आपण पाहूयात. त्यासाठी मी घेतलं आहे खोबऱ्याचा किस, लवंग, गुलकंद आणि ही सुपारी. ह्या सुपारीतच बडीशोप आहे, धनाडाळ आहे, ज्येष्ठमध, विलायची. ही घरी बनवलेली सुपारी आहे, त्यामुळे यात सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत आधीच, त्यामुळे मी त्या वेगळ्या घेतलेल्या नाहीत. तेव्हा अशी ही पौष्टिक सुपारी टाकून पान बनवायचं आहे. पानामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, फायबर असतं, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं. कात आणि चुना, चुना हा देखील कॅल्शियमचा एक खजानाच आहे. तेव्हा ह्या पानांना धुवून याचे देठ काढून घेतलेत. चुना कमीच लावायचा, बरेच वेळेस पान खाल्ल्याने बऱ्याच जणांचं तोंड येतं. खोबऱ्याचा किस, पूर्वीच्या काळी जेवण झाल्यावर आवर्जून पानाचा विडा खाल्ला जात असे. सणावारांना तर पुरणपोळीचे जेवण झाल्यावर हमखास विडा खात असत. असे दोन पान घेतलेत आणि त्या सगळं टाकून अगदी साधा विडा आहे हा, हा नेहमी लावतो आपण तसा. पान खाल्ल्याने अन्नाचे पचन चांगले होते, पोट साफ राहण्यास मदत होते. असा हा विड्याचा दुसरा प्रकार पाहूया. खोबरं आणि गुलकंद त्यामुळेच टाकतात जेणेकरून तोंड येणार नाही. खोबऱ्यामध्ये तेल असतं आणि गुलकंद थंड असतो, त्यामुळे हा आवर्जून टाकायचा जेणेकरून तोंडाला त्रास होणार नाही चुन्याचा आणि काथाचा, लवंगचा. असे पान गोल करून घेतले आणि वरच्या बाजूचे जे कडा आहेत त्या पूर्ण आत घालून तिथे लवंग लावायची. हा सुद्धा विडा खूप सोपा आहे. पूर्वीच्या काळी पान जास्त खाल्ले जात असत, त्यामुळे कदाचित त्या काळातील व्यक्तींना गुडघ्यांचे काही प्रॉब्लेम्स नाहीत. असा हा दुसरा विड्याचा प्रकार.
असे पान, दोन पान घेतलेत, बाजूनी दुमडून घेतलेत आणि ही जी बाजूची टोकं आहेत ती एकमेकांवर आणून त्या ठिकाणी लवंग लावायची. असा हा सोपा विडा, याला आपण पॉकेट विडाही म्हणू शकतो. हा झाला तिसरा विडा. दोन पानं आहेत, दोन्ही बाजूनी होडीसारखा आकार करायचा आहे आणि एकमेकांच्या प्लेट्स एकमेकांवर घ्यायच्यात, जेणेकरून त्या पानाची पोटली तयार होते. हा पोटली विडा आहे. त्याला लवंग लावली की आतल्या गोष्टी बाहेर येत नाहीत. ही झाली पोटली तयार. हा एक गोविंद विडा. 5 पानं घ्यायची, दोन छोट्या पानांना चुना लावून कात वगैरे सगळ्या गोष्टी टाकून घ्यायच्यात. याचा गोल कोन तयार करून घ्यायचा आहे. हाही विडा सोपा आहे. जागा जर असेल तर यात जरा भरून घ्यायचे पूर्ण हा कोन आणि वरून पान दुमडून अशा पद्धतीने पान दुमडायचे आणि त्या ठिकाणी लवंग लावून घ्यायची, जेणेकरून साहित्य बाहेर येणार नाही. वरून असा प्लेन येण्यासाठी यामध्ये भरपूर आतलं साहित्य खोबरं गुलकंद घालायचं आहे, जेणेकरून तो विडा असा उभा राहिला पाहिजे. हा उभा राहिलेल्या विड्याच्या खाली अजून एक पान हा उभा अशा पद्धतीने धरायचा आहे आणि हे पान दुमडून समोरच्या बाजूने एकमेकांवर घेऊन खालच्या बाजूने फोल्ड करायचे. तसंच मागच्या बाजूने करायचे, मागचा भाग पुढे घ्यायचा जेणेकरून करायला सोपं जातं, कारण पान एखाद्या वेळेस फाटू शकतं. हा झाला एक पानाचा लेअर. त्यानंतर थोडं मोठं असलेलं पान बाहेरच्या बाजूने, परत तशाच पद्धतीने घडी घालायची आहे. दोन्ही बाजूनी पान घेऊन एकमेकांवर घडी घालून खालच्या बाजूने दुमडून घ्यायचं. समोरूनही तसंच. हा झाला दुसरा लेअर. आणि हे घेतलं तिसरं. प्रत्येक पानाला चुना लावला नाही आहे. ते पान पहिल्यांदा जसं आपण घड्या घातल्यात त्याप्रमाणेच याची पण घडी घालायची आहे आणि खालच्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे. आणि हे बघा, एकमेकांवर पानाची कड घेऊन खालच्या बाजूने हा झाला गोविंद विडा तयार 5 पानाचा. आणि खालच्या बाजूने त्याला लवंग लावायची जेणेकरून पान सुटणार नाही. हा झाला गोविंद विडा तयार. पानातले सगळेच पदार्थ खूप अन्नपचनासाठी चांगले असतात. हा आहे पुढचा प्रकार. अशा पद्धतीने फोल्ड केलं आहे दोन एकमेकांवर दोन्ही बाजू आणि वरच्या बाजूने उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूचे घड्या एकमेकांवर आणायच्यात. हा एक विड्याचा प्रकार तयार. असा फोल्ड खालच्या बाजूने घ्यायचा आणि लवंग लावायची. असे हे पाण्याच्या विड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे दोन पानांचाच प्रत्येक विडा हा दोन पानांचाच आहे. एकमेकांवर अशा घड्या घातल्यात. डाव्या हाताची बाजू आणि उजव्या हाताची बाजू अशी एकमेकांवर फोल्ड करून ठेवायची आहे आणि लवंग लावायची. हाही सोप्पा आहे.
ही पानाची दोन पानांचा विडा आहे, याची पर्स बनवली आहे, ती पण सोपी आहे. खूप छान दिसतो हा विड्याचा प्रकार. जर घरी कोणी पाहुणे येणार असतील आणि विडे लावून ठेवले आपण आणि ते हातात दिले तर खूप छान वाटतं. वेगळा प्रकार आहे. तर पानाचा तुकडा घेतला आहे, तो फोल्ड केला आणि ह्या पानामध्ये जी जागा आहे फोल्ड करताना जिथे फोल्ड केलेलं आहे तिथे हे घालायचे आणि त्यावर लवंग लावायची आहे त्या घडीमध्ये. खाताना लवंग काढून टाकू शकतो, एवढ्या लवंग आपण खात नाहीत. असे हे महालक्ष्मीच्या काळामध्ये आपण वेगवेगळे विड्यांचे प्रकार करून पाहू शकतो. असे झाले हे विड्यांचे प्रकार.